नवरात्रीमध्ये एकदा तरी कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करावी. देवीची सर्वात आवडती आणि सर्वात उच्च कोटीची ही सेवा आहे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षण करून घेण्याची क्षमताही असते, म्हणून ही सेवा आहे ती देवीला अत्यंत प्रिय आहे. जर आपण कुंकुमार्चन केलं तर देवी लवकरात लवकर आहे ती प्रसन्न होऊन आपल्या सर्व मनातील ज्या चांगल्या इच्छा आहेत त्या पूर्ण करते. नवरात्रीमध्ये देवी ही घटी बसलेली असताना देवीच्या टाकावरती आपण कुंकुमार्चन आहे ते कशा पद्धतीने करायचं आहे, त्याचबरोबर देवीची मूर्ती, फोटो असेल तर यावरती कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. यापैकी जर काहीच नसेल तर सुपारीवरती आपण कुंकुमार्चन कसे करावे, त्याचबरोबर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन आहे ते कशा पद्धतीने करायचं आहे. नवरात्रीमध्ये पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी या तिथीला कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करायची आहे. कुंकुमार्चन हे आपण कशा पद्धतीने करायचे आहे, कोणते मंत्रस्तोत्र आहेत हे आपल्याला किती वेळ आहेत ते बोलायचे आहेत. त्याचबरोबर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन हे वेगळ्या पद्धतीने केलं जातं, मूर्तीवरती आणि फोटोवरतीही कुंकुमार्चन आहे ती वेगळ्या पद्धतीने केलं जातं. तर आपल्याला कशा पद्धतीने कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे, कुंकुमार्चन केलेल्या कुंकुवाचे नंतर आपण काय करायचे आहे ही संपूर्ण माहिती पाहण्यासाठी कृतीसहित व्हिडिओ आहे तो करून दाखवलेला आहे की आपल्याला कुंकुमार्चन आहे ते कशा पद्धतीने करायचं आहे. खाली जो त्रिकोण दिलेला आहे त्यावरती आपल्या व्हिडिओची लिंक आहे, त्यावरती क्लिक करा, तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ते मिळेल. श्री स्वामी समर्थ.